छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची ओळख नव्या पिढीला होण्यासाठी किल्ले राजगडाच्या पायथ्याशी असलेल्या गुंजवणे या गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये शिवसृष्टी उभारण्यात आली आहे. ही शिवसृष्टी उभारण्यासाठी या गावातील नागरिकांचा आणि मुख्याध्यापक हेमंत कांबळे यांचा सिंहाचा वाटा आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुंजवणे ही अतिदुर्गम भागात एक शाळा आहे. वेल्हे तालुक्यातील जिथं जास्त सर्वात पाऊस पडतो अशा भागामध्ये ही शाळा वसलेली आहे. पण या ठिकाणी पाऊस पाणी जरी जास्त असलं तरी या दुर्गम भागात या शाळेला काहीतरी नावारूपाने मिळावं यासाठी आम्ही दोन वर्षापासून हा प्रकल्प या ठिकाणी राबवत आहोत. विद्यार्थ्यांच्या उत्सुकता वाढावी यासाठी एक शिवसृष्टी नावाचा एक प्रकल्प या ठिकाणी आपण घेतलेला आहे. हा जो प्रकल्प या ठिकाणी आपण सादर केला आहे तो इयत्ता चौथीचा आहे. शिवरायांच्या जन्मापासून शिवरायांच्या मृत्यूपर्यंत शिवरायांच्या जे जे काही घटना घडल्या त्यांचे विचार हे लहान मुलांच्या मनामध्ये रुजावेत या दृष्टीने हा प्रकल्प या ठिकाणी पूर्ण जिल्ह्यामध्ये नवे नवे महाराष्ट्रातच आपण हा प्रथम एक उपक्रम शाळा जिल्हा परिषद शाळेमध्ये राबवलेला आहे. डोंगरी दुर्गम भागात या ठिकाणी कोरोना कालावधीमध्ये जे ऑनलाईन ऑफलाईन शिक्षण होतं तर या ठिकाणी आपण पूर्ण प्रोग्राम त्या राबवू शकलो नाही. या ठिकाणी पालकांकडे मोबाईल नव्हते. आम्हाला एक वेगळा उपक्रम सुचला की आम्ही एक दाते होते त्यांच्याकडून एक डोंगल घेतला ज्याच्यामुळे आमच्या शाळेत पूर्ण इंटरनेटची सुविधा चालते. विद्यार्थ्यांना ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही प्रकारे शिक्षण या ठिकाणी शाळेमध्ये दिलं जातं. गेल्या दीड दोन वर्षापासून कोरोना कालावधी आमची शाळा जास्तीत जास्त पंधरा दिवस आम्ही बंद ठेवली, पण पूर्ण लोकांच्या सहकार्याने, पालकांच्या सहकार्याने या ठिकाणी सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील या सर्वांची आम्ही एक मीटिंग घेऊन या ठिकाणी कोरोना कालावधीमध्ये मुलांचं शिक्षण हे वंचित नाही राहिलं पाहिजे या दृष्टीने आम्ही प्रयत्न केलेला आहे. शिक्षक मित्र नावाचा जो उपक्रम आहे तो गावामध्ये चालू आहे. तो मित्र उपक्रम कॉ-, कॉलेजची जी अकरावी बारावीची मुलं आहेत तो लहान मुलांचा अभ्यास या ठिकाणी घेतात आणि या प्रयत्नातून आमची शाळा कुठंतरी एक शैक्षणिकदृष्ट्या चांगले नावारूपाला येईल हीच एक या ठिकाणी इच्छा व्यक्त करावी अशी वाटते.
वेल्हे तालुक्यासारख्या अतिदुर्गम भागात एक डिजिटल शाळा उभारण्याचा उपक्रम देखील येथे राबवण्यात आला आहे.
सगळ्या कोविड काळामध्ये सगळ्या शाळा बंद होत्या, तरी पण आमची शाळा सुरूच होती. मुख्याध्यापक कांबळे सर हे आम्हाला ई लर्निंगवर वेगवेगळे उपक्रम राबवाय घ्यायचे, प्रश्नपत्रिका सोडवून घ्यायचे आणि एक जुलैपासून पंधरा ऑगस्टपर्यंत सेतू अभ्यास चालू होता आमचा आणि आम्हाला आहे ना शाळेत आल्यावर खूप आनंदी वाटते.
या शाळेतील विद्यार्थ्यांच्या विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमातून जो पैसा जमा होतो त्याचा उपयोग शाळेच्या विकासासाठी केला जातो.
राज्यातल्या किंवा इतर शाळांनासुद्धा माझं आवाहन आहे, विनंती आहे की विद्यार्थ्यांचं शिकणं, आपले नोबेल पारितोषिक विजेते मा माजी गव्हर्नर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे रघुराम राजन यांनी असं मध्यंतरी म्हटलेलं होतं की मुलांचं एक वर्षाचं नुकसान म्हणजे ते देशाच्या दृष्टीनं, समाजाच्या दृष्टीनं दोन वर्षाचं नुकसान आहे.
आणि म्हणून या पॅन्डेमिकमध्ये साथीचे रोग येतील जातील, परंतु आपण शिक्षण प्रक्रियेला प्राधान्य देऊन मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात ठेवणं, त्यांची गळती न होऊ देणं, याकरता सर्व शिक्षकांनी या वेल्हे किंवा राजगड पॅटर्नचा निश्चितपणे अनुकरण करावं अशी माझी त्यांना विनंती आहे. आणि मुलांचं शैक्षणिक प्रवाह हा निश्चितपणे अखंडितपणे अबाधितपणे सुरू राहावा यासाठी आपल्या सर्वांचं योगदान, शुभेच्छा आमच्याकरता मोलाच्या आहेत.
वेल्हे तालुक्यातील ही शाळा राज्यातील इतर शाळांसाठी आदर्श ठरत आहे.